गेल्या वर्षभरापासून सातत्याने ब्रह्मपुरी जिल्हा झालाच पाहिजे या मागणीला घेऊन शासनाचे लक्ष वेधण्यासाठी ब्रह्मपुरी तालुका जिल्हा निर्माण कृती संघर्ष समितीच्या वतीने चोवीस जुलैला रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते ब्रह्मपुरी जिल्हा घोषित करा या मागणीसाठी यापूर्वी सुद्धा विविध प्रकारचे आंदोलन करण्यात आले मात्र शासन सदर मागणीकडे दुर्लक्ष करीत आहे समितीच्या वतीने मागील आठवड्याभरापासून साखळी उपोषण सुरू आहे हा, हा लढा तीव्र करण्यासाठी दिनांक चोवीस जुलै दोन रोजी बुधवारला प्रियदर्शनी इंदिरा गांधी व ख्रिस्तानंद चौकासह ब्रह्मपुरी शहरातील विविध चौकात तब्बल दोन तास समितीच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करीत चक्काजाम आंदोलन केले या प्रसंगी ब्रह्मपुरीचे उपविभागीय अधिकारी संदीप भस्के यांना ब्रह्मपुरी जिल्हा मागणी संदर्भात निवेदन देण्यात आले असून त्यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवण्यात येणार आहे यावेळी भर रस्त्यावर वाहनाच्या रांगा लागल्या होत्या आणखीच परिस्थिती चिघळू नये म्हणून पोलिसांनी आंदोलन करताना ताब्यात घेऊन के अटक केली व त्यानंतर आंदोलकांची सुटका करण्यात आली ब्रह्मपुरी जिल्ह्याची मागणी येत्या काही दिवसात शासनाने पूर्ण न केल्यास पंधरा ऑगस्टला आत्मदहन करू असा थेट इशारा शासनाला ब्रह्मपुरी जिल्हा कृती संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे यावेळी आंदोलनात सहभागी असलेल्या ब्रह्मपुरी जिल्हा निर्माण संघर्ष समितीच्या आंदोलक कार्यकर्त्यांमध्ये विनोद झोडगे प्रशांत डांगे यांच्यासह आधी आंदोलनात सहभागी झाले होते आंदोलन करता कशासाठी करताय आज संपूर्ण ब्रह्मपुरी जिल्हा आपल्या नागरिकांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून जे ब्रह्मपुरी जिल्ह्याची जी मागणी रगत राहिलेली आहे खरं म्हणजे एकोणीसशे साली जिल्ह्याची घोषणा बंद झाली होती पण दुर्दैवाने दुसऱ्या दिवशी जिल्ह्याची झाली तेव्हापासून अनेक ज्येष्ठ नागरिकांनी अनेक विद्या नागरिकांनी या ब्रह्मपुरीसाठी सातत्याने अनेक आंदोलने अनेक वेळा मागणी केलेल्या आहेत आज दोन तीन वर्षाच्या कालखंडामध्ये ब्रह्मपुरी जिल्हा निर्माण संघर्ष समितीच्या माध्यमातून परत जोमाने नव्या गतीनं जिल्ह्याच्या मागणीला घेऊन आंदोलन होत आहेत आज ब्रह्मपुरी सगळ्या स्तरावर ते आरोग्याच्या बाबतीत असेल शैक्षणिक बाबतीत असेल सामाजिक क्षेत्रांच्या बाबतीत असेल किंवा इतर जे कुठलेही जे कार्यालय आहेत या सगळ्या बाबतींमध्ये अत्यंत सगळ्यात पुढे असा ब्रह्मपुरी जिल्ह्याच्या अनुषंगाने आज ब्रह्मपुरी जिल्हा हा महत्वाचा केंद्र बनलेला आहे आज बन जवळपास एकशे तीस किलोमीटर चंद्रपूर आहे आणि म्हणून त्यांच्या परिपूर्ण लोकांची भावना लक्षात घेऊन त्या जिल्ह्याची गोष्ट केली जाते तेव्हा एकशे तीस किलोमीटर इथून ब्रम्हपुरी तिकडे मुळजा असेल तिकडे कोलारी असेल या सगळ्या दृष्टिकोनातून मध्यवर्ती ठिकाण हा ब्रह्मपुरी जिल्हा हा ठरतो आहे तेव्हा आमची या विनंती आहे गेल्या सोळापासून पासून आमचं सागरी पण शिवाजी चौकात चाललेला आहे शासनानं अजूनपर्यंत याची दखल घेतली नाही म्हणून या जिल्हा निर्माण संघर्ष समितीच्या वतीनं शासनाचा मी निषेध करतो आहे आणि आजचा हा चक्का जाम ब्रह्मपुरी करकडी बंच आंदोलनाच्या माध्यमातून तातडीनं या जिल्ह्याची घोषणा करावी तर एकीकडे आम्ही वृत्तपत्र सोशल मीडिया माध्यमच्या माध्यमात ऐकत आहोत की धागड कमिटी नेमलेली आहे त्याचा अहवाल पंचवीस पर्यंत जाणार आहे तेव्हा या ब्रह्मपुरी जिल्ह्याचा अहवाल सुद्धा सरकारकडे गेलेला आहे सभेच्या अहवालाच्या अनुषंगाने या होणाऱ्या समितीच्या माध्यमातून जो काही निर्णय होईल तो ब्रह्मपुरी जिल्हा निर्माण झाला पाहिजे या यासाठी आता चक्काजाम आणि ब्रह्मपुरीकडे कडे कडकडीत बंद आहे जर झालं नाही तर येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही या जिल्ह्याचं संयोजक म्हणून आणि आमची सगळी तमाम टीम पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदान केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा माध्यमातून देत आहे धन्यवाद ब्रह्मपुरी जिल्हा विनोद दोनाडकर स्टार महाराष्ट्र न्यूज ब्रह्मपुरी